जय शिवराय. मी पत्रकार अमृत झांबरे, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्षाचं स्वागत. मी आता आहे शिरूरमधील सिल्वर स्पून या हॉटेलच्या बाहेर. आज या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघातले माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांची पत्रकार परिषद आहे. तर या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाल्यानंतर शिरूरमध्ये ही त्यांची पहिलीच पत्रकार परिषद होत आहे. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की दादा आता विधानसभेकडं कल करणार आहेत की काय, त्यांना आता विधानसभेला उभं राहायचं आहे की काय, असे अनेक प्रश्न अ, दादांना आतमध्ये पत्रकार बांधव विचारणार आहेत. पाहूयात सविस्तर कोणते कोणते प्रश्न होते आणि कोणत्या कोणत्या प्रश्नांची दादांनी कशी कशी उत्तरं दिलेली आहेत.
सर्वप्रथम माझ्या सर्व पत्रकार बांधवांचं आणि भगिनीचं मनपूर्वक मी स्वागत करतो. आपण निवडणुकीच्या प्रचाराच्या नंतर म्हणजे जवळजवळ दीड दोन महिन्यानंतर आपण भेटतोय. आज शिरूर शहरामध्ये आणि परिसरामध्ये येण्याचं कारण अन्नापूर ग्रामस्थ गेल्या रविवारी माझ्याकडे आले होते. रस्त्याविषयी जो रस्ता मी तीन चार कोटी रुपये मंजूर करून दिला होता पी एम आर डीचा, त्या रस्त्याची पाहणी करायची होती. शिरूर शहरामध्ये माझ्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेल्या विकास कामाचा आढावा घेण्याचं काम जवळजवळ शं ऐंशी नव्वद कोटी रुपयाची कामं जी चालू आहेत त्याची पाहणी करायची होती. त्यामध्ये प्रामुख्यानं पाण्याची योजना, त्याचप्रमाणे लाट्याआडीमधली शाळा, दशक्रिया घाट, कचरा डेपो आणि बाकीची कामं, या सगळ्या कामाची पाहणी करायची होती. आणि तसंही आपल्याला बरेच दिवस झाले भेटून, म्हटलं आपल्या सगळ्यांशी गाठभेट होईल. निवडणुकीच्या नंतर मतमोजणीच्या नंतर फारशी काही आपली गाठभेट चर्चा वगैरे काही झाली नाही आणि म्हणून आज या भागात दौरा केला. एक लग्न होतं मल्लाव याच्या कुटुंबियाकडे, त्यांना पण भेट देऊन आलो. नंतर अजून एक लग्न आहे, तिकडं पण जायचं आहे आणि म्हणून आपल्याशी वार्तालाप करावा. बोलण्यासारखं तसं फारसं काही नाही आहे.
लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जो लागला त्याच्यावर फारसं काय बोलण्यासारखं नाही. मी यापूर्वीच माझ्या प्रसार माध्यमातून मी स्पष्ट केलं की जनतेनं दिलेला कौल मला मान्य आहे आणि या पुढच्या काळातही लोकांची कामं करण्यासाठी मी कार्यरत राहील. त्याप्रमाणे यापूर्वीसुद्धा निकालानंतर तीन रविवारचे जनता दरबार भरवले गेले. आज सकाळी सुद्धा आंबेगाव तालुक्यातल्या आदिवासी भागात एक कार्यक्रम होता, तो करून आलो. आणि आता हे लोकांना भेटणं, गाठीवाटी, विकास कामं हे चालूच राहणार आहे. त्याच्यामध्ये खंड पडेल असं मला वाटत नाही. निवडणुकीचा निकाल लागला तो लागला, त्याबद्दल फारसं काही विचार करण्याचं किंवा चर्चा करण्याचंही काही नाही आहे. आज फक्त आपल्याला भेटायला म्हणून आलेलो आहे. असं नको व्हायला की एरवी मी येतो, आपल्याला भेटतो, आपल्याशी चर्चा करतो आणि आज काहीच नाही, म्हणून मी आपल्याला भेटायला आलोय. आपण या निमित्तानं गप्पा मारूया. धन्यवाद. कोणाला काही बोल विचारायचं असेल तर आपण बोलू, चर्चा करू.
एक प्रश्न अ, की शिरूर शहर किंवा पंचक्रोशीत आपण भरपूर निधी दिला, जवळजवळ अ, आठ कोटीच्या पुढं निधी दिले, मात्र तरडोबाची ग्रामपंचायत सोडता तुम्हाला कुठंच मताधिक्य मिळालेलं नाही, तर या याच्या मागचं कारण काय वाटतं तुम्हाला?
काय आता ते संपूर्ण मतदारसंघामध्ये तसं जर बघायला गेलं तर निधी तर मी भरपूर दिलेला आहे. शिरूर शहरात, पंचक्रोशीमध्ये, सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये. आता उदाहरण जर सांगायचं झालं तर चाकण नगर परिषदेमध्ये एकशे नव्वद ते दोनशे कोटी रुपयाचा निधी दोन वर्षात दिला. तिथे मी जवळजवळ अडीच हजार मतांना पिछाडीवर आहे. त्यामुळं ठीक आहे, ते चालत राहतं. कारण आता लोकांचा मी सांगितलं, कौल मान्य केला, लोकांनी जे निर्णय दिला तो मान्य केलेला आहे.
तुम्ही सत्तेत नसताना सुद्धा मोठा निधी आणला, पण लोकांनी तुम्हाला कौल दिला नाही. याचे कारण आपण शोधून काढले.
नाही नाही अनेक कारणं आहे. म्हणजे त्यात फारसं त्या कारणात जाण्यापेक्षा आता पुढं कसं सुधारायचं हे महत्त्वाचं आहे. आता कोणाला दोष देण्यात अर्थ नाही. आता मी तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर खासदारांनी जे दत्तक घेतलेलं गाव आहे जुन्नर तालुक्यामध्ये कोपर मांडवा, त्या आदिवासी भागामध्ये पाच सहा गावांचा एक ग्रामपंचायत आहे. पावसाळा उन्हाळ्यामध्ये ऐन प्रचाराच्या दरम्यान त्याच्या अगोदर पाण्याचा खूप मोठी अडचण होती. लोकांना पियाला पाणी नव्हतं. महिला दोन दोन मैल तीन तीन मैल डोक्यावर हंडे घेऊन पाणी आणत होत्या. अशा परिस्थितीमध्ये मी स्वतः तिथं दोन टँकर चालू केले माझ्या स्वतःच्या संस्थेच्या माध्यमातून. दोन महिने टँकर चालू केले. शेवटी मतासाठी नाही केले, पण ज्यावेळेला मताची आकडेवारी बाहेर आली त्यावेळेला मला तिथे एक्केचाळीस मतं आणि ज्यांनी ते गाव दत्तक घेऊन रुपया खर्च केला नाही, काही काम केलं नाही, त्याला चारशे चौऱ्याऐंशी मतं. म्हणजे एक्केचाळीस मतं मला पडली जिथं मी काम करून आणि त्यांनी काही न करता त्याला चारशे चौऱ्याऐंशी पडली. याच्यामुळं मग शेवटी हा काहीतरी सामाजिक प्रश्न आहे, लोकांना नाही वाटलं.
हा काही सहानुभूतीचा मुद्दा होता.
त्याला अनेक कारणं आहेत. सहानुभूती असेल, नंतर हल्लीच्या काळामध्ये झालेली पक्षामध्ये इकडनं जा तिकडं, इकडनं जा तिकडं, अशा प्रकारचं लोकांना आवडलं नसावं, किंवा ऐन निवडणुकीच्या तोंडावर मी पक्ष बदलणं, दुसऱ्या पक्षात प्रवेश घेणं हे सुद्धा कारण असू शकतं. केंद्र सरकारच्या विरोधामध्ये असलेला रोष, शेतकऱ्यांच्या मनामध्ये सरकारबद्दल असलेली नाराजी आणि जो एक नेरेटिव्ह सेट करण्यात आला की संविधान बदललं जाईल, त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करून दिला आणि लोकांनी त्याच्यावर जी प्रतिक्रिया दिली ती सुद्धा कारण असू शकतं.
दादा, तुम्ही म्हटले की विचार लोकसभा निवडणुकीचा जो निकाल लागला त्याचा विचार आता करायचा नाही, कारणांचा शोधही असं काही लागू दिसत नाही असं वाटते. पण आगामी काळ जी विधानसभा निवडणूक आहे त्याच्याबाबत काय स्ट्रॅटेजी आहे?
बघा, माझा पक्ष आणि महायुती माझ्यावर जी जबाबदारी टाकेल प्रचार करायची, ते शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा शिरूरच्या बाहेर, त्या ठिकाणी मी प्रचाराला जाणार आणि महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार.
आपण स्वतः इच्छुक आहात का?
नाही.
दादा, जसा लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर करण्यास उशीर झाला तसा विधानसभेचा तो वेळ आहे अजून दोन तीन महिने, तर त्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या मतदारसंघावर दावा सांगणार का आणि त्यासाठी प्रयत्न करणार?
कुठल्या मतदारसंघात?
शिरूर हवेली विधानसभा, शिरूर हवेली आता भाजपकडे आहे ना, तर
म्हणजे हा नाही नाही भाजपकडे नाही, तसं महायुतीमध्ये ठरेल.
महायुतीमध्ये ठरेल. तसं माझ्या माहितीप्रमाणे ही अजयदादाकडे जागा असावी. शेवटी जो निर्णय वरच्या वरिष्ठ पातळीवर होईल तो निर्णय आम्हाला मान्य राहील.
आपण आज शिरूरमध्ये आढावा घेतलाय, सगळ्या कामं तुम्ही निधी मंजूर करून आणला, तर ती प्रगतीपथावर आहेत का काय आढळलं?
समाधानकारक प्रगतीपथावर कामं आहेत सगळी.
आणि म्हाडाची स्कीम चाललेली तिथे रेट जास्त आहे, त्याबाबत काय सांगाल?
हे खरं मी अध्यक्ष व्हायच्या अगोदरपासून ती स्कीम चालू झालेली आहे. मी आता लवकरच पुढच्या आठवड्यात किंवा आठ दहा दिवसानंतर अधिवेशनानंतर त्याचा आढावा घेईल. त्याची अजून सोडत निघालेली नाही. दर निश्चिती किंवा त्याचा बदल करायचा झाला, आवश्यकता असल्यास बदल करावा लागेल, कारण म्हाडाच्या बऱ्याचशा अशा स्कीम आहेत की पाच पाच वर्ष फ्लॅट पडून आहेत, गिराईक नाही कारण किमती वाढलेल्या आहेत. तसंही त्याची पुनरावृत्ती इथं होऊ नये यासाठी मी पुन्हा त्याचं कॅल्क्युलेशन करून गरज पडल्यास किमती कमी करण्याचा प्रयत्न करेन.
आपण आता म्हाडाचे अध्यक्ष आहात, तर मग आता शिरूरला कोणता कोणता आपला फायदा होईल आपल्या माध्यमातून?
शिरूरच नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात म्हाडाचं अंतर्गत क्षेत्र आहे माझं सहा जिल्ह्याचं आहे, म्हणजे सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे या सगळ्या ठिकाणी हे कार्यक्षेत्र आहे. आणि त्या कार्यक्षेत्रामध्ये गरिबांना, वंचितांना स्वस्त रास्त भावामध्ये घरं मिळवून देणं हा माझा प्रयत्न राहणार. आता महाळुंगे खेड तालुक्यातलं महाळुंगे इंगळे परिसरामध्ये जवळजवळ दोन हजाराच्या वर फ्लॅट पडून आहेत, कारण त्यांच्या किमती जास्त आहेत. मी त्या संदर्भात एक आढावा बैठक घेतली आणि लवकरच आम्ही एक स्कीम करतोय की एखादा बल्क कस्टमर आलाय, समजा कंपनी आहे तिथं, आता हजार दोन हजार फ्लॅट पडून आहेत, एखादी कंपनी पुढं आले की त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी शंभर फ्लॅट आहे तर आम्ही मोठ्या प्रमाणात डिस्काउंट देऊ. अशा प्रकारच्या स्कीम आम्ही त्या स्कीमसाठी घेऊन येतो आहे. इथंसुद्धा आपली जागा आहे कचरा डेपोच्या बाजूला, तिथंसुद्धा नव्यानं स्कीम राबवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. ती जवळजवळ चार एकर जागा आहे, तिथं चांगली सुधारणा करून गरिबांसाठी चांगली घरं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न राहील. जुने लोक अजून बरेच आहेत.
पुणे जिल्ह्यात अधिक व्यापक यश मिळवण्यासाठी तुम्ही काय म्हणजे पक्षात आणखी काय सूचना करताल किंवा करावं असं वाटतं?
नक्कीच तसं लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर ज्या काही गोष्टी आम्ही शिकलो आहे, ज्या काही चुका झाल्यात, जे काही निर्णय चुकीचे झाले, ते निर्णय पुन्हा तशा चुका होऊ नये अशा प्रकारच्या चुका सुधारून घेऊन जास्तीत जास्त समाज महायुतीकडे कसा वळला जाईल, त्यामध्ये प्रामुख्यानं दोन गोष्टी मी मांडलेल्या आहेत की ज्या मुख्यमंत्र्यांकडे पण गेलो आहे, अजितदादा आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या कानावर पण घातल्या आहेत. उदाहरणार्थ कांदा आणि दूध ह्या दोन्ही गोष्टींना शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, चांगला भाव मिळाला पाहिजे. कांद्याची पॉलिसी ही कायम राहावी, नाहीतर प्रत्येक सहा महिन्यांनी कांदा चढतो, कांदा खाली उतरतो आणि शेतकऱ्यांना त्या संकटाला सामोरं जावं लागतं. असं होऊ नये म्हणून एक कायमस्वरूपी त्याचं धोरण सरकारनं आखलं पाहिजे. अन्यथा निवडणुकीच्या वेळेला आलं तर सर जे सरकार सत्तेवर असेल त्यांना अडचण येईल. तसंच दुधाचा सुद्धा आहे.
असं म्हणण्यात आलं की बाबा अजित दादा या गोष्टी बाहेर काढा, असं सुद्धा एक काल पण
कसं आहे, आता हे कोण म्हणतं त्याच्यावर आपण त्याला महत्त्व देणं गरजेचं आहे. खालच्या स्तरावरील कार्यकर्त्यांना म्हणणं आणि वरच्या नेत्यांनी म्हणणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कोण म्हणतो त्याला तेवढं माध्यमानं महत्त्व द्यायचं की नाही द्यायचं हे माध्यमानं ठरवायला पाहिजे. म्हणजे एखाद्या मोठ्या नेत्याचं नाव घ्यायचं हा काही एकटा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय नव्हता, हा महायुतीमध्ये तिन्ही पक्षांना मिळून एकत्रित घेतलेला निर्णय आहे. त्यामुळं कुणाला हे करणं, एकट्याला जबाब धरणं चुकीचं आहे.
मतदारसंघातला कोणता प्रकल्प असेल किंवा प्रश्न तुम्हाला असं वाटतं की तो आगामी काळात तुमच्या माध्यमातून तुम्ही त्याच्याकडे विशेष लक्ष द्या, जसं पुणे नाशिक
पुणे नाशिक रेल्वे आणि आता काही भागातनं नव्यानं उभारला जाणारा पुणे नाशिक औद्योगिक कॉरिडॉर, इंडस्ट्रियल कॉरिडॉर म्हणून हा नवीन रस्ता होतो आहे की जो नाशिकवरून पुण्याला पावणे दोन तासात पोचेल, हा एक प्रकल्प आहे.
पुणे नगर रस्ता हाही तेवढाच महत्त्वाचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या कानावर जे आलं आहे, हा रस्ता नॅशनल हायवेनं राज्य सरकारकडं हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि ही जर गोष्ट खरी असेल तर नक्कीच राज्य सरकारकडनं त्याचा पाठपुरावा करून या रस्त्याला कायमस्वरूपी न्याय देणं तेवढंच महत्त्वाचं राहील. पुणे नाशिक रस्ता, चाकणची ट्रॅफिक तो सुद्धा आता अंतिम याच्यावर आलेला, टप्प्यात आलेला आहे. त्याचं काम करण्यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये मी दिल्लीला जाऊन नितीनजी गडकरी यांच्याशी वेळ घेऊन त्याचा पाठपुरावा करायचा आहे.
दादा, पुन्हा एकदा राजकीय प्रश्न विचारतो असा की तुम्ही असं म्हणते की अं, अजितदादांचं पक्षांतर झालं, म्हणजे अजितदादांनी जो वेगळा पक्ष सुरू केला किंवा बाहेर पडले किंवा तुम्ही पक्ष बदलला निवडणुकीला बा, तर ते लोकांना रुचला नाही असं तुम्ही म्हटलं.
एक कारण असू शकतं.
बरं.
हा,
तर मग आ- विधानसभेच्या निवडणुकीत हा मतदार फारसा कालावधी बाकी नाही, दोन तीन महिने बाकी.
हे नाही म्हणजे तुम्ही हा जो विषय निघाला, माझ्या पराभवाची कारणे काय, तर मी तुम्हाला सांगितलं हे एक वन ऑफ the reason आहे, म्हणजे हे एक कारण नाही आहे.
ती कशी आपण?
आणि ते ठळक मुद्दा करू नका तो, म्हणजे केंद्र सरकारच्या विरोधात नाराजी असू शकते. दुसरं, गेल्या वर्षा दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जी राजकीय स्थित्यंतर झाली, पक्ष बदल हे ते ते कारण असू शकतं. माझं सुद्धा लोकांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये राग असू शकतो किंवा मी ऐन इलेक्शनच्या तोंडावर हे केलं म्हणून.
अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree News या यूट्यूब चॅनलला फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.